नमस्कार मित्रांनो, मी विशाल वीर स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपल्या ह्या करंट अफेअरच्या सिरीजमध्ये आज आपल्याला अत्यंत महत्त्वाचा घटक बघायचा आहे, E V M, electronic voting machine आणि V V PAT, voters verifiable papers audit trail. त्याच्यावरती आपल्याला आजचं खास सेशन ठेवायचं आहे, कारण की सध्या हा मुद्दा खूप गाजत आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे जनरल इलेक्शन आता सुरूच आहे, वोटिंग सुरू होणार होत आहे आणि हे मुद्दे वारंवार मग काय होत आहेत, चर्चेमध्ये येत आहेत. आपल्याला माहीत पाहिजे की आपली गाडी कुठे चालली आहे. तर व्यवस्थित एकदम रूट्सपासून आपल्याला हा मुद्दा समजून घ्यायचा आहे की काय सध्या इश्यू चालू आहेत, E V M, V V PAT, त्याचं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडपासून ते आतापर्यंत सगळ्या गोष्टी आपण एका सेशनमध्ये कव्हर करूयात. सेशन सुरू करण्याच्या आधी मित्रांनो, आपल्या महाकोर्सबद्दल मी नेहमी सांगत आलेलो आहे की महाराष्ट्रातला one of the biggest course बनत आहे. In depth in detail lectures without limitations आणि मराठी इंग्लिश तुम्हाला इन डेप्थ ह्याच्यामध्ये नोट्ससुद्धा मिळतात, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचा सत्तर ते ऐंशी टक्के वेळ वाचतो. State board, N C R T, government sources, reference book या सगळ्यातून निर्मित नोट्स आणि लेक्चर्स आहेत. तर तुम्हाला फक्त दीड वर्ष व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, नोट्स उतरायचे आणि आन्सर रायटिंग करायची, प्रत्येक विषयाला संकल्पनात्मक समजून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक विषयावरती तुम्हाला ओपिनियन देता येईल. कारण की आता राज्यसेवा आणि UPSC दोन्ही पण एकाच वेळेने जाणार आहेत आणि तेवढ्या क्वालिटीनं तेवढ्या डेप्थमध्ये जर तुम्हाला तयारी करायची आहे तर मार्गदर्शक अकॅडमीचा हा कोर्स नक्की जॉईन करा, मार्गदर्शक परिवाराचा नक्की भाग बना. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, नक्की डाउनलोड करा. चला सुरुवात करूयात मग आपण सेशनला. आता इश्यू काय आहे सगळ्यात आधी, तर सगळ्यात आधी सुप्रीम कोर्टनं मान्य केलेलं आहे की आपण जी पिटिशन दायर केलेली आहे की evm म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये जेव्हा वोट पडतं आणि त्याच्यानंतर जी व्हीव्हीपॅटची स्लिप बाहेर पडते, म्हणजे त्याला voters verifiable paper audit trail म्हणतो, त्याचं क्रॉस चेक करण्यासाठीची जी पिटिशन आहे ती ऍक्सेप्ट करू, त्याच्यावरती आम्ही निर्णय देऊ असं सुप्रीम कोर्ट म्हटलं आहे. पण जर तुम्ही म्हणताय की ईव्हीएमच काढून टाका, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच नको, बॅलेट पेपर आणा, तर तसं होणार नाही. सुप्रीम कोर्टनं ते देखील सांगितलंय. कारण की सुप्रीम कोर्टचे जे जजेस आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जुन्या काळातले इलेक्शन्स बघितलेले आहेत, बॅलेट बॉक्स पळून घेऊन जाणं, चुकीचं मतदान करणं, वारंवार म्हणजे रिपीटेड मतदान करणं, म्हणजे मतदानामध्ये खूप साऱ्या माल प्रॅक्टिसेस होत होत्या आम्ही जे भूतकाळात बघितलेलं आहे. त्याच्यामुळे आत्ता जर तुम्ही म्हणताय evm काढून बॅलेट आणा तर ते होणार नाही, ते नकोय सुप्रीम कोर्टचं म्हणणं आहे. पण जे तुम्ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये मतदान करताय त्याचं जर व्हेरिफिकेशन व्यवस्थित होतंय की नाही, क्रॉस चेकिंग त्याची व्यवस्थित होते की नाही, याच्यासाठी मात्र आम्ही निर्णय नक्कीच देऊ. तर त्याच्यामुळे वापस एकदा evm आणि व्हीव्हीपॅटचा मुद्दा चर्चेला आला. तर व्यवस्थित आपण जाणून घेऊयात की नेमकं काय आहे आणि भारतामध्ये याची सुरुवात कशी झाली. तर सुरुवातीला आपले जे दोन इलेक्शन्स होते, okay, first two general election म्हणजे एकोणीसशे बावन्नला आणि सत्तावन्नला. पन्नासला आपलं संविधान बनलं, एकावन्नमध्ये पूर्ण आपण सेटअप केला की काय होणार, कसं होणार, कशा वेळनं आपला भारत देश जाणार, आणि बावन्नमध्ये आपलं पहिलं सामान्य इलेक्शन मतदान आपलं त्यावेळेस झालं होतं, जनरल इलेक्शन झालं होतं. बावन्न आणि सत्तावन्न मधलं पहिले जे दोन इलेक्शन झाले होते त्याच्यामध्ये कसं असायचं, त्याच्यामध्ये जस्ट असे बॅलेट बॉक्स होते आणि ब्लँक पेपर होते.
नाव सिम्बॉल त्यावेळेस नव्हते. म्हणजे आता पुढे म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या समोर, कॅन्डिडेट समोर बॉक्स आहे, प्रत्येक कॅन्डिडेटचा एक बॉक्स आहे, तर त्या बॉक्समध्ये तुम्ही फक्त ब्लँक पेपर टाकणार. तर ज्या व्यक्तीला ज्या बॅलेट बॉक्समध्ये जास्त ब्लँक पेपर आहे तो जिंकला, असं त्याच्यामध्ये असायचं. पण तिसऱ्या जनरल इलेक्शन पासून आपण काय केलं, सिम्बॉल्स आणि नाव द्यायला सुरुवात केलं. म्हणजे आता काय, प्रत्येक पार्टीला इलेक्शन कमिशनने काय केलं, सिम्बॉल्स द्यायला सुरुवात केली तेव्हापासून. म्हणजे इलेक्शनच्या वेळेस समजा कुणाचा सिम्बॉल हात आहे तर कुणाचा फुल आहे, तर तुम्ही त्याच्या सिम्बॉलवरती काय करणार, स्टॅम्प मारणार, ठप्पा मारणार आणि वोटिंग करणार. म्हणजे तिसऱ्या इलेक्शन पासून आपल्याकडे काय आले, प्रतीके आले निवडणुकांमध्ये. त्याच्या आधी काय होतं, ब्लँक पेपरवरतीच पूर्ण चालायचं. तर तिसऱ्या इलेक्शन पासून आपण काय आणले, सिम्बॉल्स आणि स्टॅम्प आणले. जो तिथं जो सिम्बॉलवरती ज्या व्यक्ती ज्या पक्षाला तुम्हाला मतदान करायचं तिथे तुम्हाला स्टॅम्प लावायचं आणि बॅलेट बॉक्समध्ये ते द्यायचं होतं आणि मग ते काउंट होणार. ज्या सिम्बॉलला जास्तीत जास्त ठप्पे मिळाले तो जिंकला. पण आता तसं चालू होतं, म्हणजे बॅलेट बॉक्स सिम्बॉल वगैरे आपलं चालत असायचं. पण एकोणीसशे ब्याऐंशीला फर्स्ट टाइम फक्त ऑपरेशनल तत्वावरती ट्रायल बेसिसवरती काय केलं होतं, परावूर नावाच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, मतदारसंघामध्ये, केरलामध्ये हे परावूर नावाचं मतदारसंघ आहे, तिथे फर्स्ट टाइम आपण evm इंट्रोड्यूस केलं, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन इंट्रोड्यूस केली प्रायोगिक तत्वावरती. आणि मग नंतर हळूहळू दोन हजार एक मध्ये पुद्दुचेरी, केरला, तामिळनाडू, वेस्ट बेंगॉल यांच्या विधानसभांचं जे इलेक्शन होतं, लक्षात राहू द्या, तामिळनाडू, केरला, पुद्दुचेरी, वेस्ट बेंगॉल दोन हजार एक ब्याऐंशीला आणलं, पण ते ट्रायल बेसिसवरती होतं. पण दोन हजार एकला मग काय झालं, ह्या चार राज्यांमध्ये जे विधानसभेचे इलेक्शन होते ते मात्र evm वरती आपण कंडक्ट केले. आणि पूर्ण भारतामध्ये जे लोकसभेचं इलेक्शन असतं त्याच्यामध्ये म्हणा दोन हजार चार पासून आपण काय केलं, पाचशे त्रेचाळीस म्हणजे जवळपास सगळ्याच सगळ्याच लोकसभा मतदारसंघामध्ये आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन इंट्रोड्यूस केली. तर लक्षात हिस्ट्री काय ठेवायची, पहिलं बावन्न आणि सत्तावन्नचं इलेक्शन ब्लँक पेपरवर, तिसरं इलेक्शन जे झालं त्याच्यामध्ये काय केलं, सिम्बॉल्स आणि तुम्हाला स्टॅम्प आणले. आणि ब्याऐंशीला फर्स्ट टाइम केरलामध्ये काय केलं होतं, इंट्रोड्यूस केलं होतं ईव्हीएमला एकोणीसशे ब्याऐंशीला, पण त्याचा रेग्युलर यूज दोन हजार एक मध्ये झाला राज्यांच्या विधानसभामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये दोन हजार चारच्या जनरल इलेक्शन पासून पूर्ण मतदारसंघामध्ये आपण ते इम्प्लिमेंट केलं होतं. ठीक आहे, ओके. अशी मशीन असते. आता हे इथे आपण काय करतो, वोटिंग करतो. ही काय झाली आपली evm आणि ही काय vvpat मशीन आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सात सेकंदासाठी दिसतं की तुम्ही कोणाला मतदान केलेलं आहे. सो इंट्रोडक्शन ऑफ vvpat. तर एक केस झाली होती Subramanian Swamy versus Election Commission of India, supreme कोर्टामध्ये ही केस गेली होती दोन हजार तेराला. तर या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, a paper trail is an indispensable requirement for free and fair election. जर निवडणूक व्यवस्थित करायची आहे, लोकशाही मार्गाने करायची आहे, तर vvpat म्हणजे तुम्ही ज्याला वोटिंग केली ते त्याची तुम्हाला एक रिसिप्ट मिळणं किंवा ते दिसणं हे काय आहे, अपरिहार्य आहे, ते दिसलंच पाहिजे. कारण की तर वोटिंग करणाऱ्याला कॉन्फिडन्स येईल की जर बाबा मी एक्स वाय झेड नावाचं पक्षाला वोटिंग करतोय आणि एक्स वाय झेड पक्षाची स्लिप पण दिसते, हा वा वा झाला माझं मतदान झालं, मग तो कॉन्फिडन्स येतो ना डेमोक्रेसीमध्ये. नाहीतर मी वोटिंग करून आलो आणि माझ्या डोक्यामध्ये विचार चालू आहे मी एक्स वाय झेडला मतदान केले पण ते एबीसीला जाईल, का एम एन ओ पी क्यूला जाईल? ओके, तर तो लोकशाहीमध्ये हा कॉन्फिडन्स जर नसेल मग ती लोकशाही काय कामाची. सुप्रीम कोर्ट म्हटलं की व्हीपॅट तुम्हाला मिळालं पाहिजे, एक रिसिप्ट मिळाली पाहिजे. म्हणून तेव्हापासून आपण काय केलं, व्हीपॅट आणलं. तर दोन हजार एकोणीसच्या जनरल इलेक्शनमध्ये E V M backed with hundred percent V PAT in all constituencies. दोन हजार एकोणीस लास्ट म्हणजे जे झालेलं इलेक्शन आहे, लक्षात राहू द्या, एक्झामला याच्यावरती फॅक्ट येऊ शकतात आणि मेन्सला तर तुम्हाला लिहावंच लागणार आहे हे. तर दोन हजार एकोणीसच्या जनरल इलेक्शनमध्ये आपण पूर्ण कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये व्हीपॅट केलं होतं. तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला दिसलं असेल, मतदान केल्यानंतर तिथे सात सेकंदासाठी एक रिसिप्ट दिसते की यस, तुमचं इथे इथे मतदान झालं आहे. ओके, आता इंटरनॅशनल प्रॅक्टिसेसमध्ये कसं चालू आहे तर लक्षात राहू द्या, बऱ्याचशा देशांनी सुरू केलं आणि बऱ्याचशा देशांनी हे बंद केलं आणि त्याच्यामुळे कुठेतरी ही कॉन्ट्रोवर्सी आणखी वाढते. आता तेच आपण त्याच्यावरती सुद्धा व्यवस्थित चर्चा करू. So many western democracies continue to have paper ballot for their elections. आता जे इंग्लंड झालं, फ्रान्स झालं, नेदरलँड, युएस, डेव्हलप्ड कंट्रीज आहेत ह्या सगळ्या, तर यांनी काय केलं, डिस्कंटिन्यू केलं ईव्हीएमला. चालू केलं होतं ट्रायल बेसिसवरती, पण त्यांच्या नॅशनल आणि फेडरल इलेक्शनसाठी त्यांनी काय केलं, पुन्हा याला बंद करून टाकलं. कारण की अगेन तिकडे पण त्याच समस्या, त्याच डाऊट्स रेज झाले होते जे आपल्याकडे रेज होत आहेत, की हॅकिंग होते किंवा त्याची शाश्वती तेवढी नाहीये ॲज पर बॅलेट बॉक्स. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, ह्या देशांना तेवढा फरक नाही, कारण की यांची पॉप्युलेशन कमी आहे. आपली पॉप्युलेशन एकशे चाळीस कोटी आहे, यांची वरची फक्त तेहतीस कोटी युएसएचे, त्याच्यावर शंभर कोटी लोक भारतामध्ये, शंभर एकशे दहा कोटी लोक आहेत. मग आपली पॉप्युलेशन खूप आहे, तर evm आपल्यासाठी थोडंसं फिजिबल ठरतं, कारण बॅलेट बॉक्स, त्याची मोजणी ती खूप टाइम खाऊ प्रोसेस आहे. त्याच्यावरती पण आता आपण पुढे डिस्कस करणार की कशामुळे हो नाही या सगळ्या गोष्टी. पण ह्या देशांनी evm सुरू केले, त्यांच्या देशातही डाऊट रेज झाले ड्यू टू their आपण म्हणतो गॅरंटी किंवा ॲक्सेसिबिलिटी. ॲक्सेसिबिलिटी आहे, पण त्याच्यानंतर तुमची इलेक्शनची मतदान मोजणी जी होणार आहे ते किती अक्युरेट असणार, ती हॅकिंग झाली आहे की नाही, त्या कन्सर्नमुळे त्यांनी बंद केलं. तर जर्मनीच्या सुप्रीम कोर्टानं बघा, ही महत्वाची गोष्ट आहे, जर्मनीच्या सुप्रीम कोर्टानं दोन हजार नऊ मध्ये डायरेक्ट निर्णय दिला होता की use of E V M is in election is unconstitutional, असंविधानिक आहे. म्हणजे तिथलं सुप्रीम कोर्ट निर्णय देतो की ईव्हीएमचा यूज असंविधानिक आहे, कारण की लोक स्वतःच्या ठप्पा मारणं, बॅलेट बॉक्सेस करणे ट्रॅडिशनल आहे, हॅकिंग होत नाही त्याच्यामध्ये, असं त्यांचं, म्हणून बॅलेट बॉक्स यूज केले पाहिजे. So most of the western कंट्रीमध्ये बॅलेट बॉक्स यूज केले जातात. ओके, पण आता काही डेव्हलपिंग कंट्रीज आहेत आपल्यासारखे, आपण ब्राझील आहे वगैरे, तर या देशांमध्ये आजही evm यूज केलं जातं. तर evm फक्त आपल्याच देशात यूज केलं जाते असं नाही, काही देश आहेत ज्यांच्यामध्ये यूज केलं जातं. आता आपले शेजारचे देश जर बघायला गेलं तर पाकिस्तान नाही, evm यूज केलं जात नाही. बांगलादेशनं ट्रायल सुरू केला होता, परंतु वापस तो बॅलेट बॉक्समध्ये आला. दोन हजार चोवीस याच वर्षी बांगलादेशमधलं जे जनरल इलेक्शन झालं त्याच्यामध्ये बॅलेट बॉक्स यूज केला गेला. सो evm सगळ्याच देशांमध्ये यूज केलं जात नाही किंवा फक्त भारतातही यूज केलं जात नाही. काही देश आहेत ज्याला ईव्हीएमला यूज करतात आणि बरेचसे देश आहेत ज्याच्यामध्ये evm यूज झाले पण बंदही करून टाकलेले, बॅलेट बॉक्सवरती गेलेलं आहे.
So what are the features? आता evm चे फीचर्स काय आहेत? आता आपल्याकडे जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपण यूज करतो त्याचे वैशिष्ट्य काय आहेत? तर सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय? It has virtually eradicated booth capturing, malpractices बाकीचे जे आहेत, म्हणजे बॅलेट बॉक्स घेतला किंवा आता मशीन घेतली आणि असं होणार नाही की पटपट पटपट मट बटन दाबले, एक हजार बटन दाबले, एक हजार मतदान पडले. नाही. ईव्हीएमची खासियत आहे की एका मिनिटाला फक्त चार मतदान पडतात. त्याच्यामुळे बूथ कॅप्चरिंग किंवा काही गोष्टी जरी झाल्या तरी तुम्हाला फॉल्स वोटिंग तेवढ्या स्पीडनं करता येणार नाही. First thing. Second thing म्हणजे याच्यामध्ये खूप टाइम लागतो तुम्हाला वोट्स रजिस्टर व्हायला किंवा इन्सर्ट व्हायला. जसं मी आता तुम्हाला म्हणले, एका याच्यामध्ये चार होतात. दुसरं म्हणजे तर considering the size of electorates in India, आता भारतामध्ये जर बघितलं तर भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटीच्या पुढे आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त इलिजिबल वोटर्स आहेत. तर एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं मतदान घ्यायचंय तर तुम्हाला काय करावं लागेल? evm यूज करावं लागेल. आपली वेस्टर्न कंट्रीजमधल्या जे देश आहेत त्यांच्या एवढं कमी पॉप्युलेशन नाही आहे, त्यांचं भागतं, आपलं भागणारं नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी evm आपल्याला काय वाटतं? आवश्यक वाटतं. दुसरी गोष्ट, it provides administrative convenience. Machine electronic voting होते, काउंट करणं सोपं, पटकन रिझल्ट लावता येतात. बॅलेट बॉक्स तुम्हाला फिजिकली मोजावे लागतील. म्हणजे प्रत्येक गोष्टींना प्रत्येक गोष्टीला आपण काय म्हणतो, नाण्याच्या दोन साईड असतात, तसे प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. तर त्याची चांगली बाजू आहे की पटकन वोट काउंटिंग होते, प्रशासकीय सुलभता त्याच्यामुळे येते, माल प्रॅक्टिसेस होत नाहीत आणि आपल्या भारतासाठी कन्व्हिनियन्स आहे. ठीक आहे. बट आता डाऊट्स काय येतात? ओके, सॉरी, आधी सगळ्यात आधी आपण बघू maintenance to uphold the integrity and V PAT. तर ह्या मतदानाच्या प्रक्रियेला आणखी विश्वासार्ह करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर पहिलं सजेशन दिलेलं आहे रॅन्डम ॲलोकेशन ऑफ evm. म्हणजे आता हे पूर्ण भारत आहे आणि भारतातले मतदारसंघ आहेत, वेगवेगळे काय मतदारसंघ आहेत. तर आधी नाही सांगायचं की कोणत्या मतदारसंघामध्ये कोणती मशीन जाणार आहे. इलेक्शनच्या जस्ट राईट बिफोर तुम्ही रॅन्डमली अलोकेट करणार की एक मशीन इथे, एक मशीन इथे, एक मशीन, असे रॅन्डमली. म्हणजे त्याच्यामध्ये काही घोळसोळ केला जरी असेल तरी तो काय होऊन जाईल, निघून जाण्याचे चान्सेस आहेत. रॅन्डमली अलोकेशन करा तुम्ही ईव्हीएमला, पोल बूथला. असं नाही की एक्स वाय झेड पोल बूथला ही एक्स वाय झेड मशीन नाही, ती एक्स वाय झेड मशीन कोणत्याही पोलला जाऊ शकते. असं रॅन्डम अलोकेशन करा. दुसरं सांगितलेलं आहे conduct of mock poll to display the correctness of E V M and V PAT before commencement of the actual poll. समजा आता इलेक्शन सुरू होत आहे, हे पोलिंग बूथ आहे, आता हे समजा पोलिंग बूथ आहे, तर इथे सगळ्यांना दाखवलं जाणार की अरे बाबांनो बघा, हे बघा, तुम्ही एक्स वाय झेड बटन दाबताय तर एक्स वाय झेडलाच मतदान पडतंय, तुम्ही एबीसी बटन दाबताय तर एबीसीलाच मतदान पडतंय. आता तुम्हाला कळालं, विश्वास आला, घ्यायचं इलेक्शन. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला ते करावं लागेल, म्हणजे लोकांची विश्वासार्हता वाढेल. The serial number of E V M along with total voter votes polled was shared with the agents of candidate to verify the same at the time of counting of votes. म्हणजे आता इथे कसं केलं जाणार, प्रत्येक आता मोबाईलला सिरियल नंबर असतो, प्रत्येक इलेक्ट्रॉनिक गॅजेटला काय असतो, सिरियल नंबर असतो. तर जे आपले evm आहेत त्यांना सुद्धा सिरियल वोटिंग आहे. तर समजा आता तुम्ही एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्या पक्षाचे तुम्ही कार्य करतायत.
समजा तुम्ही एबीसी कुणी एक्स वाय झेड पक्षाचे आहात आणि मी तिथलं समजा इलेक्शन वोटिंग आता मी काउंट केली, तर मी काय करणार की आता तुमच्यापैकी दोघं जण आहेत, अजय आणि विजय आहेत समजा. तर अजय विजय हे बघा, तुमच्या मतदारसंघामध्ये जी सिरियल नंबर होता X Y Z A B C P Q R S, ही तुमची म्हणजे जेव्हा वोटिंग झाली तेव्हा मी तुम्हाला सांगणार की हे तुमचा सिरियल नंबर होता आणि टोटल तेरा हजार वोटिंग झालेली आहे. मग जेव्हा निकाल लागेल तेव्हा पण तुम्हाला की हा पूर्ण तेरा हजारचं मतदान लागलं त्या सिरियल नंबरमधून लागलं. तर मग हे पॉलिटिकल पार्टीला सुद्धा कुठेतरी विश्वासार्ह वाटेल. नाही की बघतो ना बऱ्याच वेळेस अलिगेशन होतात की असं आहे तसं आहे, होतंय ते होतंय. मग आता बाकीचे पण डाऊट्स आहेतच ईव्हीएमला, डाऊट पूर्णपणे निघून गेले असं नाही, चांगल्या गोष्टी बघितल्या, आता त्याच्यावरती डाऊट काय, तर मोस्ट रिपीटेड डाऊट काय आहे की सक्ती सस्केप्टेबल आहे कशासाठी, तर हॅकिंगसाठी, हॅक होऊ शकतं. याच्यावरती इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया काय म्हटलेलं आहे, इलेक्शन कमिशन ऑफ म्हणतो की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन evm हे स्टँड अलोन डिव्हायसेस आहेत, कॅल्क्युलेटर सारखे. याला स्टँड अलोन म्हणजे याला बाहेरून कोणती दुसरं डिव्हाइस जोडलेलं नाहीये, एकटं डिव्हाइस आहे आणि त्याच्यामुळे ते हॅक होत नाही. तर या प्रश्नाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असं उत्तर देतो. दुसरा डाऊट ह्याच्यावरती आहे की the sample size of matching E V M count with V V PATs at present is five per assembly constituency. म्हणजे प्रत्येक प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्ही वोटदान वोट ज्याला केलेलं आहे आणि सॅम्पल जी रिसिप्ट बाहेर येते त्या फक्त पाच आहेत आणि सायंटिफिकली ते पूर्ण नाही, तेवढं बस होत नाहीये, जास्त पाहिजे असं म्हणणं आहे. Okay, this is not based on any scientific criteria. तर हा सायंटिफिक क्रायटेरियापेक्षा खूप कमी झालं, पाच फक्त स्लिप स्लिप मिळत आहेत तर. आणि नंतरचा डाऊट ह्याच्यावरती केला तो ते म्हणजे the present process also allows to both wise polling behaviour to be identified by by various parties which can result profiling and intimidation. आता कळतं ना, आता इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे, त्याच्यात सात सेकंद दिसतं पण किंवा काही दोन चार रिसिप्ट पण त्यातून निघतात, पण तरी पण आता एक गोष्ट कळते, समजा दोन पक्ष आहेत, एबीसी पक्ष आणि एक्स वाय झेड पक्ष आहे, आणि त्या एक्स वाय झेड पक्षाला कळालं की अरे ह्या मतदारसंघामध्ये बारा हजार मतदान झालेत आणि जिंकला एबीसी. एक्स वाय झेड ला काय म्हणेल की आता ह्या एरियामधल्या हे जे पोलबूथ आहे तिथल्या लोकांचं कामच करायचं नाही किंवा तिथल्या लोकांना आपण बघून घेऊ. तर लोकांची प्रोफायलिंग करणं, इंटिमेशन करणं, इंटिमिडे इंटिमिडेट करणं, याच्यामुळे काय होतं ते एक वाईट परिणाम ईव्हीएमचा निघून येतो की हा त्या एरियामधल्या लोकांना आता सोडायचं नाही, त्यांनी त्याला मतदान केलं, त्या पक्षाला केलं, अशा गोष्टी सुद्धा होऊ शकतात. सो आता जर भारतातला पूर्ण आपण बघतोय तर भारताची सिच्युएशन अशी आहे की आपलं पॉप्युलेशन आहे खूप जास्त, मेन्स कन्क्लुजन करतायत किंवा आन्सर रायटिंग करतायत, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही आन्सर रायटिंग करा किंवा इंटरव्ह्यू पॅनलला उत्तरं द्या. एकतर आपले पॉप्युलेशन खूप जास्त आहे, या पॉप्युलेशन जास्त असण्यामध्ये किती अवेअर आहेत towards the election, aware citizens किती आहेत, एज्युकेशनचं प्रमाण, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. आणि अशा याच्यामध्ये जर सरकारला मोठे बदल करायचे आहेत, जसं की evm इंट्रोड्यूस करणं, vvpat इंट्रोड्यूस करणं, तर छोट्या छोट्या गोष्टी सरकारनं जनतेला विश्वासात घेऊन सांगितल्या पाहिजे.
प्रत्येक गोष्टीला आता आपण म्हणतो स्वतःची ॲडव्हर्टाईज करणारे तुम्ही बरेचसे पॉलिटिशियन बघत असाल, खूप जास्त एक्सपेंडिचर होतं त्या गोष्टींवरती, पण त्याचंच ते एक्सपेंडिचर लोकांना अवेअर करण्यामध्ये घालवलं की evm काय असतं, vvpat काय असतं, हे डिव्हायसेस काय आहेत, हे हॅक का नाही होऊ शकत आहेत, या या सर्वातून काय होणार, लोकांची विश्वासार्हता प्राप्त होणार. नाही तर लोक अजूनही संभ्रमामध्ये आहेत की evm नेमकं काय आहे, हॅक होतंय की नाही, जर आपण वोटिंग करतोय ती हंड्रेड पर्सेंट त्याच पक्षाला जाते का, त्याच कॅन्डिडेटला जाते का, अजूनही तो संभ्रम आहे. तर तो संभ्रम दूर करण्यासाठी गव्हर्नमेंटनं खूप जास्त प्रमाणामध्ये लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. आणि जर डिव्हायसेस विश्वासार्ह नसतील किंवा हंड्रेड पर्सेंट प्रूफ नसतील तर नक्कीच दुसऱ्या ऑप्शनचा आपण विचार करायला हवा. Because डेमोक्रेसीमध्ये इलेक्शन हे काय सगळ्यात बिगेस्ट रोल प्ले करतं, सगळ्यात मोठा सण तो असतो, सगळ्यात महत्त्वाची घटनाच असते इलेक्शन. आणि जर ती जर हंड्रेड पर्सेंट प्रूफ नसेल मग डेमोक्रेसी सुद्धा हंड्रेड हंड्रेड पर्सेंट प्रूफ नसते. याचा अर्थ काय, तर एकदा प्रत्येक गोष्ट क्रॉस व्हेरीफाय केली पाहिजे, क्रॉस चेक केली पाहिजे, तिला सर्व अंगानं चेक केलं पाहिजे, कारण की आपल्याला जर लोकशाही टिकवायची तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास पण टिकला पाहिजे आणि त्यासाठी गव्हर्नमेंटनं प्रयत्नशील असणं खूप आवश्यक आहे. गव्हर्नमेंट असू द्या, सुप्रीम कोर्ट असू द्या, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, सगळ्यांना आणि आपण सगळ्यांना मिळून प्रयत्न करण्यासाठी गरजेचं आहे. एकमेकाला फक्त नावं ठेवणं, विरोध करणं याच्यामुळे काय होणार, आपण जास्तीत जास्त खाईमध्ये जाणार आणि ह्या गोष्टी आपल्याला नको आहेत आणि अधिकारी त्रासही नकोच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही अवेअर झालेत म्हणजे तुम्हाला बघून हजारो लोक पुढे अवेअर होत राहतील आणि ते तुम्ही मात्र नक्की करत राहा. तर थांबतो मित्रांनो मी इथेच. I hope तुम्हाला विश्व हा व्यवस्थित समजला असेल. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.